नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस रणधुमाळी सुरू आहे आणि वेगवेगळ्या कंपन्यांनी टी व्ही न्यूज वाल्यांनी एक्झिट पोल सादर केले, सर्वे आणले आणि त्याच्यामध्ये ब बरेचसे सर्वे हे कुठल्या तरी पक्षाची बाजू घेऊन तयार केलेले आहेत. वास्तविक जर आपण या निवडणुकीचं बारीक निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल की निवडणूक तारीख डिक्लेअर व्हायच्या आधी महायुतीचं पारडं जड होतं आणि महायुतीचा डंका संपूर्ण राज्यभर जोरात सुरू होता. याचं कारण असं होतं की निवडणुकीच्या तोंडावरती महायुतीने अनेक योजना, लाडकी बहीण सारख्या लाडकी बहीण सारख्या योजना मोठ्या प्रमाणात आणल्या, मोठ्या सारख्या योजना आणल्या. त्याच्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेऊन, संमेलनं घेऊन त्यांनी तिथं सगळ्या लाडक्या बहिणींना बोलवून साडी वाटप आणि काही पैसे देणे, चेक देणे अशा बरीचशी कामं चालली होती. त्याच्यामुळं ऑक्टोबर महिन्यामध्ये महायुतीचं पारडं जड होतं. मात्र आता निवडणूक मतदानाचा दिवस जवळ यायला लागलेला आहे. आज सोळा तारीख आहे आणि मागच्या पंधरा दिवसाचा विचार करता महाविकास आघाडीची घोडदौड जोरदारपणे सुरू आहे. निवडणुकीची तारीख डिक्लेअर झाली आणि ज्या दिवशी उमेदवार फायनल झाले त्या दिवसापासून महाविकास आघाडीने प्रचाराला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात केली. यामध्ये महाविकास आघाडीचा मुख्य चेहरा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि खरोखर तुम्हाला सांगतो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सभांना होणारी प्रचंड गर्दी ही मतांमध्ये रूपांतरित होणारीच आहे. याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीनं महायुती सरकार अस्तित्वामध्ये आलं, मुळात ते कायद्याला धरून नसलेलं सरकार होतं. शिंदे ज्या प्रकारे चाळीस आमदार घेऊन गेले, अजित पवार ज्या प्रकारे चाळीस आमदार घेऊन गेले आणि फडणवीसची नीती ज्याप्रमाणे होती, पक्ष फोडणे, घरं फोडणे. आता अजित पवार आणि सुप्रिया सुळे आणि अजित पवारचे बायको यांच्यामध्ये त्यांनी बारामतीमध्ये उभं केलं आणि त्याच्यामध्ये अजित पवारांनी सपशेल आपटी खाल्ली.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रामध्ये महायुतीला अपयश आलं आणि त्याच्यानंतर महायुती सरकारनं योजनांचा पाऊस वर्षाव सुरू केला. हे सगळ्या जनतेला ढळढळीत कळत आहे. जन जनता आत्ता जनता ही अशिक्षित राहिलेली नाही. सत्तर वर्ष होऊन गेले स्वातंत्र्य मिळून आणि आता लोक हुशार झालेली आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर आपण एक बारीक निरीक्षण करून जर सर्वे काढला तर तुम्हाला एवढंच सांगतो, महाविकास आघाडीला भरभरून यश मिळणार आहे. महाविकास आघाडीला तुम्हाला सांगतो एकशे पंच्याहत्तर प्लस जागा मिळणार आहेत. याचं कारण महाविकास आघाडीतले तीनही पक्ष हे दमदार पक्ष आहेत. कोण तीनही पक्ष हे पन्नासच्या आतमध्ये एकाचाही आमदार नसणारे, पन्नासच्या पुढेच असणारे. आणि महायुतीमध्ये फक्त भारतीय जनता पार्टी हा एक पक्ष आहे, पण लोकसभेमध्ये त्याला जे अपयश आलं त्याच्यावरून भारतीय जनता पार्टीला जास्तीत जास्त सत्तर ते पंच्याहत्तर जागा मिळतील, शिंदे गटाला पंधरा ते सोळा जागा मिळतील आणि अजित पवार गट हा दहा जागांपेक्षा कमी जागांवरती त्याला गप बसावं लागेल. इकडे मात्र हे तीनही पक्ष पन्नासच्या पुढे चालणार आहेत, त्याच्यामुळं एकशे पंच्याहत्तर प्लस जागा महाविकास आघाडीला मिळतील आणि महायुतीला शंभरच्या आतमध्ये पंच्याण्णव वगैरे अशा जागा मिळण्याची शक्यता आहे. इतर जे पक्ष आहेत, ज्या संघटना आहेत, परिवर्तन महाशक्ती आहे, मनसे आहे, वंचित आहे, एम I am आहे, यांना मात्र ही आताची निवडणूक ही साधी सोपी निवडणूक नाही. ही निवडणूक ही महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशीच आहे. जरी हे कितीही बंडखोर आणि अपक्ष उभा उमेदवार उभे राहिले तरी सुद्धा जास्तीत जास्त ह्या दोन आघाड्यांमध्येच, महायुती आणि महाविकास आघाडीमध्येच लढत होणार आहे. आणि इतर जे आहेत त्या अठरा जागा, वीस जागा, त्याच्यापेक्षा जास्त जागा इतरांना मिळणार नाहीत. त्याच्यामुळे दोन हजार विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस यामध्ये महाविकास आघाडीला भरघोस यश मिळणार आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सभा, त्या सभांना होणारी गर्दी आणि श्री शरदचंद्र पवार यांनी संपूर्ण महाराष्ट्र ज्या पद्धतीने पिंजून काढला, ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने त्यांनी लोकांमध्ये एक वातावरण निर्माण केलं, वयाची पंच्याऐंशी वयाचे असले तरीसुद्धा त्यांनी ज्या पद्धतीने का कार्य करायला सुरुवात केली आहे, कार्याचा त्यांच्या कामाचा जो रेटा आहे, उरक आहे, तो फार मोठा आहे. याच्यामध्ये काँग्रेसचं योगदान काहीही नसलं तरी विधान लोकसभेच्या निवडणुकीचा एक अंदाज घेतला तर काँग्रेसला सुद्धा बऱ्यापैकी जागा मिळण्याची शक्यता आहे. आणि नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या महाराष्ट्रामध्ये सभा होत आहेत, मात्र त्या सभांना अजिबात गर्दी होत नाही. दोन गोष्टी या निवडणुकीचं फॅक्टरमध्ये आहेत. एक तर महायुती ज्या पद्धतीनं निर्माण झाली, गद्दारी म्हणा किंवा काही एक्स वाय झेड लोकांना जे वाटतंय ते. दुसरी गोष्ट अशी आहे की कट्टर हिंदुत्व हे इथे ना चालत नाही. महाराष्ट्रामध्ये हिंदुत्व हे जास्त चालत नाही. याचं कारण असं आहे की हिंदुत्व हे उत्तर भारतामध्ये चालतं, दक्षिण भारतामध्ये हिंदुत्व चालत नाही. मात्र हिंदुत्व हे श्रेष्ठच आहे. मात्र असं नाही की त्याच्यामध्ये एक मुळात मुद्दा असा आहे की तुम्ही मुसलमानांना विरोध करता म्हणून बा भारतीय जनता पार्टी किंवा बी जे पी किंवा संघ हा मुसलमानांना विरोध करतो. विरोध करण्यापेक्षा त्यांची त्यांनी गुन्हेगारी क्षेत्रामध्ये त्यांच्या गुन्ह्यांना कडक शिक्षा करण्याला शिकलं पाहिजे. ते होताना दिसत नाही. एकतर मुसलमान इथला जाणारच नाही, कधीच जाणार नाही, जाऊ शकत नाही तो. तुम्ही घालवायचा प्रयत्न तरी करताय का? नाही तर त्यांना घालवा तरी. मात्र असंही होत नाही. विनाकारण ते वादावादी घालण्यात मजा नाही, हे समाजाने ओळखलेलं आहे. आणि महाराष्ट्राला सेक्युलरिझम पाहिजे असं एकूण एक दिसून येतं. त्याच्यामुळं भारतीय जन महायुतीकडे जो मतदार आहे तो निवडक आहे आणि महाविकास आघा आघाडीकडे जो मतदार आहे तो सर्वसामान्य वर्गातला आहे. हा याच्यामधला सुद्धा फरक आहे. महायुतीचं सरकार हे कॉर्पोरेट सरकार आहे आणि थोडंसं कायद्यावर कायद्यावरती त्यांचं नियंत्रण नाही आहे. बलात्कार झाले, गुंडागर्दी गर्दी वाढली महायुतीच्या काळामध्ये बरं का. महायुतीच्या काळामध्ये फार अनैतिक घटना घडल्या आणि त्याच्यावरती त्यांना वर्चस्व ठेवता आलं नाही. आता बघूया, महाविकास आघाडीचं सरकार तर येणार आहेच हे स्पष्टपणे दिसून येत आहे. आणि महाविकास आघाडीला एकशे पंच्याहत्तर प्लस ह्याच जागा मिळणार आहेत, यामध्ये काहीही वाद नाही.